नमस्कार लाईफ आपले सहर्ष स्वागत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांच्या जीवनात या तीन मोठ्या दोन हजार पंचवीस वर्षात मोठा स्फोट होणार मेष राशीचे लोक तुमच्या राशीशी संबंधित प्रत्येक माहिती जी तुम्हाला जाणून घ्यायची आहे ती माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल या व्हिडिओ मध्ये तुम्हाला असे पस्तीस प्रश्न जे तुमच्या जीवनाशी संबंधित प्रत्येक पैलूला स्पर्श करतील त्यांचे उत्तर मिळतील त्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही तुम्हाला जाणून घ्यायचं आहे का तुमच्या राशीची कुलदेवी कोण तुम आहे तुम्ही कोणत्या राशीशी लग्न कराल तुमचे भाग्यवान रत्न रंग आणि अंक कोणते आहेत कोणता रुद्राक्ष धारण करावा तुमचे सर्वात मोठी भीती कोणती आहे आणि तुमच्या आयुष्यात सर्वात मोठा बदल केव्हा येईल पण ही फक्त सुरुवात आहे या मी तुमच्या जोडीदाराच्या राशीपासून ते तुमच्या कमकुवतपणा आणि सामर्थ्य या सर्व गोष्टींवर चर्चा करणार आहे मी तुम्हाला हे सर्व सांगणार आहे त्यामुळे मेष राशीचे लोक त्यांची स्वप्न कशी साकार करू शकतात आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला उंचीवर नेऊ शकतात हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा चला तर मग या सर्व प्रश्नांची उत्तरे ऐका एक एक करून आपण सारे उत्तरे शोधूया पण त्याआधी जर तुम्ही चॅनल वर नवीन असाल तर आपल्या लाईफ प्रेडिक्टर या चॅनल ला अवश्य सबस्क्राईब करा हा व्हिडिओ लाईक करा कृपया कमेंट बॉक्स मध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवा आता महत्वाच्या प्रश्नावर बोलूया मेष राशीचे लोक कुलदेवता कोण आहे मेष राशीची कुलदेवता मानली जाते दुर्गा माता ही धैर्य शक्ती आणि ऊर्जेची देवी आहे आणि मेष राशीचे लोक या गुणांचे प्रतीक आहे दुर्गा मातेची पूजा केल्याने त्यांचा स्वभाव बलवान होतो नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते मेष राशीच्या लोकांच्या समस्या कधी संपणार दोन हजार पंचवीस च्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांना शनीच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी काही अडचणींचा सामना करावा लागू शकतो परंतु एप्रिल दोन हजार पंचवीस पासून गुरुच्या कृपेने जीवनात सकारात्मक बदल होऊ लागतील यावेळी संयम आणि मेहनतीने काम करा कारण वर्षाचा उत्तरार्ध तुमच्यासाठी फलदायी असेल कोणत्या राशीचा जोडीदार मेष राशीला आवडतो मेष राशीसाठी धनु आणि मेष राशीचे लोक त्यांचे म्हणून सर्वात योग्य आहेत सिंह आणि धनु हे इच्छुक आणि मोकळे मनाचे लोक आहेत जे त्यांना समजतात मेष राशीच्या लोकांनी कोणते रत्न धारण करावे मेष राशीच्या लोकांनी त्यांच्या ऊर्जेचे व्यवस्थापन करण्यासाठी लालमुंगा कोरल रत्न धारण करायचे आहे हे रत्न मेषराशीचा स्वामी असलेल्या मंगळाशी संबंधित आहे हे धारण केल्याने आत्मविश्वास वाढतो मंगळवारी सोन्याच्या किंवा तांब्याच्या अंगठीत धारण करणे शुभ मानले जाते मेष राशीच्या लोकांनी कोणते प्रालेख धारण करावे मेष राशीच्या लोकांसाठी चांदीचे कडे धारण करणे खूपच शुभ मानले जाते चांदी शीतलता आणि संतुलन प्रदान करते ज्यामुळे मेष राशीचे लोक त्यांच्या क्षमतांवर नियंत्रण ठेवू शकतात मंगळाच्या मंत्राने धारण केले तर ते खूप प्रभावी ठरेल मेष राशीच्या लोकांनी कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे मेष राशीसाठी लाल केशरी आणि पांढऱ्या रंगाची वाहने खूपच शुभ मानली जातात लाल आणि केशरी रंग त्यांचा आत्मविश्वास वाढवतो पांढरा रंग शांतता आणि संतुलनाचे प्रतीक आहे ज्या मेष राशीच्या लोकांचा रागीट स्वभाव असेल तर त्यावर हा रंग नियंत्रण ठेवतो वाहन खरेदी करताना शुभ मुहूर्त लक्षात ठेवायचा आहे मंगळ ग्रहाशी संबंधित मंत्र देखील वाहनावर लिहावेत मेष राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावे कुत्रे आणि पोपट हे मेष राशीच्या लोकांसाठी सर्वात योग्य पाळीव प्राणी मानले जातात पुत्रे निष्ठा आणि संरक्षणाचे प्रतीक आहे जे मेष राशीच्या धैर्यवान आणि जबाबदार मेष जोडतात उत्साही व्यक्तिमत्वाचा समतोल राखतो मेष राशीच्या लोकांसाठी भाग्यवान रत्न कोणता आहे मेष राशीसाठी भाग्यवान रत्न लाल कोरळ आहे हे रत्न मंगळाचे प्रतिनिधित्व करते जो मेष राशीचा स्वामी आहे लाल कोरल लाल मुंगा हे रत्न धारण केल्याने धैर्य आत्मविश्वास आणि शारीरिक शक्ती वाढते मंगळरत्न परिधान केल्यास अपघातापासून बचाव होतो मंगळवारी धारण केल्याने याचा अधिक फायदा होतो मेष राशीच्या लोकांनी कोणते सोन्याचे दागिने परिधान करावे मेष राशीच्या लोकांनी सोन्याची अंगठी किंवा चैन परिधान करणे सोने मंगळाची आणि सोने धारण केल्याने मानसिक शांती मिळते इतर शुभ रत्न धारण केल्यास त्याचा प्रभावही वाढतो मेष राशीचे लोक चांदीच्या साखळ्या घालू शकतात का मेष राशीच्या लोकांसाठी चांदीची साखळी धारण करणे फायदेशीर राहील चांदी मानसिक तणाव दूर करते आणि चा चांदी त्याला शांत करण्यास मदत करते जर तुम्ही नियमितपणे चांदी धारण केली तर ते तुमच्या जीवनात शांती आणण्यास मदत करेल मेष राशीच्या लोकांनी कोणते दान करावे मेष राशीच्या लोकांसाठी लाल मसूर तांबे आणि लाल वस्त्र दान करणे शुभ मानले जाते या गोष्टी मंगळाचा प्रभाव शांत करतात मंगळवारी या वस्तूंचे दान केल्यास अधिक फायदा होतो याशिवाय अनाथ मुलांना आहार देणे तुमच्यासाठी खूपच फलदायी ठरू शकते मेष राशीच्या लोकांनी कोणते दान करू नये मेष राशीच्या लोकांनी मीठ पांढरे वस्त्र आणि दूध दान करू नये या गोष्टी चंद्र आणि शुक्र यांच्याशी संबंधित आहे ज्यांचा मंगळावर विपरीत परिणाम होऊ शकतो या, हो या गोष्टींचे दान केल्याने मानसिक त्रास होतो आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक सुद्धा होऊ शकते विशेषत मंगळवार आणि शनिवार या दोन दिवशी या वस्तूंचे दान पूर्णपणे करावे मेष राशीच्या लोकांनी कोणती जपमाळ धारण करावी मेष राशीच्या लोकांनी मंगळ लाल हकीक माळ किंवा लाल चंदनाची माळ धारण करावी ही माळ त्यांच्या ऊर्जेवर नियंत्रण ठेवते आणि मानसिक शांती प्रदान करते मंगळाच्या मंत्राचा जप करताना धारण करावी ध्यान आणि पूजे दरम्यान लाल चंदनाची जपमाळ देखील उपयुक्त आहे मेष राशीच्या लोकांनी कोणते व्रत पाळावे मेष राशीच्या लोकांसाठी मंगळवारी व्रत करणे खूप शुभ असते हे व्रत केल्याने मंगळ ग्रह शांत होतो जीवनातील अडचणी दूर होतात व्रताच्या वेळी हनुमानजीची पूजा करा आणि त्यांची आरती करा याशिवाय मेष राशीच्या लोकांसाठी दुर्गा मातेचे व्रत खूपच फायदेशीर आहे या गोष्टी मानसिक शांती आणि आर्थिक समृद्धी देतात मेष राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा मेष राशीच्या लोकांनी तीन मुखी रुद्राक्ष धारण केले पाहिजे हे रुद्राक्ष त्यांच्या वयाची ऊर्जा संतुलित करते आणि मानसिक शांती प्रदान करते तीन मुखी रुद्राक्ष मंगळाचा प्रभाव वाढवतात आणि जीवनात यश मिळवून देतात मंगळवारी लाल तीन मुखी रुद्राक्ष धारण करणे शुभ मानले जाते मेष राशीच्या लोकांचा भाग्यवान रंग कोणता मेष राशीच्या लोकांचा भाग्यवान रंग लाल केशरी आणि गुलाबी आहेत हे रंग ऊर्जा धैर्य आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे लाल रंग तुमचा आत्मविश्वास वाढवतो केशरी रंग तुमचा उत्साह आणि सर्जनशीलता वाढवते आणि गुलाबी रंग तुमच्या नात्यात गोडवा आणि शांतता आणतो या रंगाचे कपडे आणि दागिने परिधान केल्याने भाग्य वाढते मेष राशीच्या लोकांनी मनगटी काय धारण करावे मेष राशीच्या लोकांनी लाल धागा किंवा तांब्याची बांगडी कडे धारण करावे तांब्याचे कडे नकारात्मक ऊर्जा काढून टाकते आणि आरोग्य सुधारते मंगळवारी ते धारण करणे शुभ मानले जाते या वस्तू हातात धारण केल्याने करिअर देखील प्रगती होते मेष राशीच्या लोकांचा भाग्यशाली अंक किती मेष राशीसाठी नऊ आणि अठरा हे भाग्यवान अंक मानले जातात अंक नऊ मंगळाचे प्रतीक आहे जो या राशीचा शासक ग्रह आहे ही संख्या धैर्य आत्मविश्वास आणि यश दर्शविते अठरा क्रमांक तुमच्या जीवनात स्थिरता आणि समृद्धी आणतो कोणताही निर्णय किंवा महत्वाच्या कामात या अंकाचा वापर केल्यास शुभ परिणाम मिळतात मेष राशीच्या लोकांनी कोणता तिलक राशीच्या लोकांनी चंदन आणि कुंकुवाचा तिलक लावावा चंदनाच्या तिलकामुळे तिलक लावल्याने मंगळाचा आशीर्वाद वाढतो आणि ऊर्जा वाढते मंगळवारी तिलक लावणे शोक मानले जाते हनुमानजीची पूजा करताना आरती करताना तिलक लावणे खूप फलदायी आहे कोणते देव मेष राशीच्या लोकांचे रक्षण करतात रक्षण करणारा देव हनुमानजी आणि मंगळ हे देव आहेत हनुमानजीची पूजा केल्याने या राशीचे लोक नकारात्मक ऊर्जेपासून वाचतात आणि त्यांचे धैर्य वाढते मंगळ ग्रह ऊर्जा धैर्य आणि नेतृत्वाचे प्रतीक आहे मंगळवारी हनुमान चालिसाचा पाठ करून गुळ आणि हरभरा अर्पण केल्याने जीवनात यश आणि शांती मिळते मेष राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावेत मेष राशीच्या लोकांनी लाल केशरी आणि पांढऱ्या रंगाचे कपडे घालावेत हे रंग त्यांचे व्यक्तिमत्व आणि ऊर्जा वाढवतात कपडे नेहमी स्वच्छ आणि साधे असावेत कारण ते सकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात विशेष प्रसंगी लाल रंग परिधान करणे भाग्यवान मानले जाते मेष राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे मेष राशीचे लोक ऊर्जा आणि धैर्याने परिपूर्ण असतात त्यामुळे व्यवसाय राजकारण सैन्य क्रीडा यासारख्या क्षेत्रात यश या मिळवता येते त्यांचे नेतृत्व आणि निर्णय क्षमतेमुळे हे लोक उद्योग करण्यामध्ये देखील उत्कृष्ट आहेत त्यांच्यासाठी असा व्यवसाय योग्य आहे ज्यामध्ये उत्साह आणि जोखीम असते मेष राशीचे लोक श्रीमंत होऊ शकतात का मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस आर्थिक दृष्ट्या सकारात्मक असेल एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर गुरुच्या कृपेने पैशाशी संबंधित समस्या दूर होतील वर्षाचा उत्तरार्ध नवीन गुंतवणूक आणि व्यवसायासाठी अत्यंत फायदेशीर असेल दोन हजार पंचवीस हे तुमचे स्वप्न सत्यात उतरवण्याचे वर्ष असू शकते जर तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न कराल तर मेष राशीच्या महिला कशा असतात मेष राशीच्या स्त्रिया धैर्यवान स्वाभिमानी असतात आणि प्रत्येक आव्हानाला धैर्याने सामोरे जातात मेष राशीची स्त्री केवळ तिच्या कुटुंबासाठी समर्पित नाही तर तिच्या करिअर आणि वैयक्तिक विकासावरही लक्ष केंद्रित करते तथापि कधी कधी त्यांचा राग आणि हट्टी स्वभाव समस्या निर्माण करू शकतो <Santhe> मेष राशीचे लोक कोणत्या वयात लग्न करतात मेष राशीचे लोक साधारणतः पंचवीस ते तीस वयाच्या दरम्यान लग्न करतात या राशीचे लोक प्रथम त्यांच्या करिअर आणि वैयक्तिक विकासावर लक्ष केंद्रित करतात म्हणूनच आपलं लग्न याविषयी ते लवकर बोलत नाही मात्र त्यांना योग्य जीवनसाथी मिळल्यास ते लवकरच लग्न करू शकतात लग्नानंतर ते आपल्या जोडीदाराप्रती अत्यंत निष्ठावान आणि एकनिष्ठ असतात मेष राशीतील स्त्री प्रेमळ विनम्र आणि काळजी घेणारी असते जरी तिचा स्वभाव कधी कधी कठोर असू शकतो पण ती आपल्या मुलांना नेहमीच प्रोत्साहन देते मेष राशीची ताकद काय आहे मेष राशीच्या लोकांना स्वतंत्र राहणे त्यांच्या पद्धतीने काम करणे आवडते तसेच हे लोक सरळ आणि प्रामाणिक असतात हे लोक कोणत्याही आव्हानांचा सामना करण्यास तयार असतात आणि कठीण परिस्थितीतही हार मानत नाहीत त्यांची नेतृत्व क्षमता आणि झटपट निर्णय घेण्याची क्षमता त्यांना इतरांपेक्षा वेगळी बनवते मेष राशीचे लोक कुशाग्र आणि सर्जनशील असतात त्यांची विचारसरणी स्पष्ट असते आणि ते लवकर निर्णय घेण्यास सक्षम असतात तथापि कधी कधी त्यांचा उग्र स्वभाव रागेट स्वभाव आणि अधीरता त्यांच्या निर्णयावर परिणाम करू शकते हे नवीन गोष्टी तयार करण्यात आणि घेण्यात ते पटाईत आहेत त्यांच्या मनात नेहमी काहीतरी नवीन आणि मोठे करण्याची योजना असते मेष राशीच्या लोकांना कोणता आजार होऊ शकतो मेष राशीच्या लोकांना डोकेदुखी रक्तदाब आणि डोळ्यांशी संबंधित समस्या असू शकतात त्यांच्या आक्रमक स्वभावामुळे आणि धकाधकीच्या जीवनशैलीमुळे या समस्या वाढू शकतात त्यांनी नियमित व्यायाम ध्यान आणि संतुलित आहाराचा अवलंब करावा त्यांच्या ऊर्जेचा योग्य दिशेने वापर करून ते आजारांपासून दूर राहू शकतात मेष राशीचे मित्र आणि शत्रू कोण आहे मेष राशीचे चांगले मित्र सिंह धनु आणि राशी आहे या राशी त्यांचा उत्साह आणि धैर्य समजते आणि त्यांच्याशी एकरूप होऊन जगू लागतील शत्रू राशीच्या चिन्हांबद्दल बोललं तर त्यांची विचारधारणा कन्या आणि मकर राशीशी जुळत नाही ज्यामुळे संघर्ष होऊ शकतो शत्रुवाद त्यांच्या स्वभावाला आव्हान देतो मेष राशीच्या लोकांची कमजोरी काय आहे मेष राशीच्या लोकांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे त्यांचा राग हे लोक त्यांचा स्वभाव लवकरच गमावू शकतात आणि कधी कधी विचार न करता निर्णय घेऊ हो शकतात त्यांच्या कुशल स्वभावामुळे त्यांच्या नाते संबंधात आणि पटायत आहेत ज्यामुळे कधी कधी नुकसान होते मेष राशीच्या लोकांनी काय खावे मेष राशीच्या लोकांनी आपल्या जीवनात प्रथिनयुक्त आहाराचा समावेश करावा सोयाबीन आणि अंडी खावी याशिवाय हिरव्या पालेभाज्या ताजी फळे हे त्यांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे त्यांच्यासाठी जास्त पाणी पिणे आणि वेळेवर अन्न घेणे महत्वाचे आहे मेष राशीच्या लोकांवर विश्वास ठेवता येईल का होय मेष राशीचे लोक अत्यंत प्रामाणिक आणि निष्ठावान असतात हे लोक आपल्या शब्दांवर ठाम असतात आणि इतरांची फसवणूक करत नाही तथापि त्यांचा राग आणि अधीरता कधी कधी इतरांना चुकीची समजू शकते त्यांच्यावर विश्वास ठेवणे फायदेशीर ठरू शकते कारण ते प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या प्रियजनांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात मेष राशीसाठी आठवड्यातील कोणता दिवस सर्वात महत्वाचा आहे मेष राशीच्या लोकांसाठी मंगळवार सर्वात शुभ आणि महत्वाचा दिवस आहे हा दिवस मंगळ ग्रहाशी संबंधित आहे जो या राशीचा शासक ग्रह आहे या दिवशी हनुमानजीची उपासना करून उपवास करणे विशेष फायदेशीर आहे मंगळवार पासून सुरू केलेले काम यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे आता आपण काही महत्वाच्या उपायांबद्दल बोलूया जे मेष राशीच्या लोकांनी करावे हनुमान चालीसा रोज वाचावी मंगळवारी लाल चंदनाचा तिलक करावा श्रावणात तांब्याच्या भांड्यात गुळ आणि लाल चंदन टाकून शिवलिंगावर अभिषेक करावा रत्न आणि त्यांच्याशी संबंधित उपायांचा उपयोग करून सूर्य आणि मजबूत करण्यासाठी तुम्ही ते उपाय करू शकता जर तुम्हाला खूप राग येत असेल तर आयुष्यभर लाल मुंगा कोरल रत्न धारण करायचं आहे पडताना खिशात लाल रुमाल ठेवायचा आहे वडील उपार्जित संपत्ती मिळवण्यासाठी कमळाच्या फुलांची माळ लाल कपड्यात बांधून गणपतीला होत्या त्या मेष राशी संबंधित प्रत्येक विशेष गोष्टी जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्ही अशा काही लोकांपैकी एक आहात जे त्यांचे आयुष्य सुधारण्याचा प्रयत्न करत आहात आता तुमच्या आयुष्याला नवीन दिशा देणारे उपाय करायला तुम्ही तयार आहात का हा प्रश्न आहे या व्हिडिओचा कोणता भाग तुमच्यासाठी सर्वोत्तम होता ते मला कमेंट मध्ये सांगा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करायला विसरू नका तोपर्यंत तुमचे ग्रह मजबूत करा आणि आनंदित राहा पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत श्री स्वामी समर्थ धन्यवाद